राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंतसह नाशिक जिल्ह्यातील उपलब्ध झालेल्या बाजार समितीचे तसेच आहिल्यानगर व घोडेगाव येथील आजचे म्हणजे दिनांक 14 डिसेंबर 2024चे कांदा बाजारभाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. मित्रांनो, आज कांद्याचे बाजारभाव मोठ्या प्रमाणामध्ये कमी झालेले आहेत. तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये किती भाव निघाले. सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे 18,000 क्विंटलची आवक झाली होती. सरासरी कांद्याचे भाव 2650 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3880 रुपये क्विंटलपर्यंत विकला. चांदवड येथे 10,200 क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 2350 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3552 रुपये क्विंटलपर्यंत विकला. आंदरसोल येथे 5000 क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 2350 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2876 रुपये क्विंटलपर्यंत विकला. लासलगाव येथे 1434 वाहनांमधून 23,795 क्विंटल अंदाजे नवीन कांद्याची आवक आली होती. लाल कांद्याचे सरासरी बाजारभाव 2700 रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे लासलगाव येथे आज विकले आहेत. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3641 रुपये क्विंटलपर्यंत विकला. विंचूर येथे 11,201 क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 2650 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3200 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर नगर येथे 1,45,656 कांदा गोण्यांची आवक आली होती. नगर येथे आज आवक वाढली होती. नंबर 1 प्रतीचे कांदे 3000 रुपयापासून 3800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर नंबर 2 प्रतीचे कांदे 2100 ते 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 3 प्रतीचे कांदे 1300 ते 2100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर नंबर 4 प्रतीचे कांदे 400 रुपयापासून 1300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर 86 कांदा गोण्यांना जास्तीत जास्त 4100 रुपये क्विंटलला बाजारभाव आज नगर येथे निघाले आहेत. तर घोडेगाव येथे आज 370 कांदा गाड्यांची आवक आली होती. नंबर 1 प्रतीचे कांदे 3200 ते 3500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 2 प्रतीचे कांदे 2800 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 3 प्रतीचे कांदे 2600 2700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डा 2000 ते 2500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 1500 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.